नाशिक मनपा कार्यक्षेत्रातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा असलेला वार्षिक साठा वाढवण्यासाठी काश्यपी धरण बांधण्यात आलंय. त्यानुसार मनपा महासभेत दिनांक वीस सहा एकोणावीसशे ब्याण्णव रोजी ठराव क्रमांक सदुसष्ट पास करण्यात आला. नाशिककरांच्या पिण्याच्या पाण्याचा मार्ग यामुळे मार्गी लागला असून या प्रकल्पांवर देवरगाव, धोंडेगाव, गाळुशी व खाड्याची वाडी, कश्यपनगर येथील तीनशे बहात्तर आदिवासी एस सी एस टी शेतकऱ्यांच्या शेतजमिनी भूसंपादनाद्वारे संपादित करण्यात आल्या. या प्रकल्पांना पाचशे बेचाळीस हेक्टर जमीन संपादित करण्यात आली. त्यात तीनशे बहात्तर शेतकरी कुटुंब बाधित झाले आहेत. प्रकल्पग्रस्त कुटुंबातील प्रत्येकी एका व्यक्तीस त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार नाशिक मनपामध्ये चोवीस व्यक्तींना नोकरीमध्ये सामावून घेण्यात आले. दिनांक अठरा दहा दोन हजार बावीसच्या अन्वये छत्तीस प्रकल्पग्रस्तांना नाशिक मनपामध्ये सामावून घेतलं आहे. एकूण तीनशे बहात्तर मधून साठ प्रकल्पग्रस्तांना नोकरीस सामावून घेतलं आहे. उर्वरित तीनशे तेरा प्रकल्पबाधित शेतकरी नोकरीपासून वंचित राहिले. कश्यपीच्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांकडे प्रकल्पग्रस्त दाखले आजही प्राप्त आहेत. अशा प्रकल्पबाधित कुटुंबातील व्यक्तीला तात्काळ सेवेत सामावून घेऊन वरील प्रकल्पग्रस्तांना दाखले प्राप्त झाल्यानंतर त्यांना सेवेत सामावून घेणं, प्रकल्पासाठी ज्या आदिवासी शेतकऱ्यांच्या जमीन संपादित करण्यात आल्या अशा प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय मनपा नाशिक जलसंपदा विभाग किंवा जिल्हा परिषदेमध्ये सामावून घेण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करूनही कुठलाच ठोस निर्णय होत नसल्यानं शेवटी नाशिक ते मुंबई मंत्रालयापर्यंत प्रकल्पग्रस्त शेतकरी हे प्रवास करतील असा इशारा उपोषणाला बसलेल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी केला.
हम लढेंगे, हम लढेंगे.
हम जीतेंगे, हम जीतेंगे.
पाणी आमच्या हक्काचं, नोकऱ्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाच्या.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
हम लढेंगे, हम लढेंगे.
हम जीतेंगे, हम जीतेंगे.
नोकऱ्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या, नाही कुणाच्या बापाच्या.
नोकऱ्या आमच्या हक्काच्या. हम लढेंगे.
हम जीतेंगे.
नाव अनिता सतीश गायकवाड. आम्ही पाय मोर्चा काढलेला धोंडेगावपासून तर नाशिकपर्यंत आम्ही पाय मोर्चा आलेलो आणि आम्हाला अकरावा दिवस इकडं बसून तरी सरकारने आमच्यावर काहीच दखल घेतली नाही. आम्ही निवेदनं पण दिले, त्याचं आम्हाला काहीच सांगितले नाही. आम्ही महानगरपालिकेमध्ये निवेदन दिलं, ते बोलले दोन दिवसात कळवतो. त्यांनी दोन दिवसात तर काही आम्हाला कळवले नाही. आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये पण निवेदन दिलं, त्यांनी पण आम्हाला काहीच कळवले नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, त्यांना पण आम्ही निवेदन दिले, ते बोलले आम्ही तुम्हाला कळवितो. अजून त्यांच्या कुणाला आम्हाला काहीच माहिती भेटली नाही. आम्ही इकडं किती दिवस बसणार आहे? करता लवकर मार्ग पूर्ण करावा. आम्ही काहींनी दाखले काढायला टाकलेले, काहींचे ट्रान्सफर आहे, त्याला पण अडचण आहे, आम्हाला दिलेले आहे सरकारने. ते लवकर आम्हाला दाखले पण काढून देती नाही आणि ट्रान्सफर पण करून देती नाही. आणि यांनी यांना सर्वांनी दखल घेऊन आम्ही एवढं ठरवलंय, जर का आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही पायमोर्चा मुंबईला तर जाऊ, पण आम्ही ना डायरेक्ट ना ते पाणी आहे ना डायरेक्ट सोडून देऊ. आमच्या जागा आम्ही मोकळ्या करून घेऊ आणि आमच्या जागेमध्ये आम्ही शेती पिकवू, आम्हाला नोकऱ्या नाही दिल्याबद्दल.
आंदोलनाचा आणि उपोषणाचा अकरावा दिवस आहे.
अकरा दिवसामध्ये नाशिक महाराष्ट्र म्हणा किंवा जिल्हाधिकारी म्हणा, या प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. रात्रंदिवस आमच्या उपोषणकर्ते इथं उपोषणासाठी बस बसलेले आहेत. त्यामुळे आमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा यासाठी आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांना पण निवेदन दिलेले आहे, माननीय आपले माजी महापौर दशरथ पाटील यांच्या मार्फत. तरी अजून आम्हाला ते वरती आम्ही असं सांगितलं त्या दिवशी की आमचं जे पत्र आहे तुम्ही ती माननीय महाराष्ट्र शासनाचे सचिव यांचं तुम्ही यांची तुम्ही तारीख घेऊन आम्हाला त्या तारखेनुसार आमची बैठक लावा आणि आमचा लवकरात लवकर प्रश्न हा मार्गी लावा. आणि आता माग दोन तीन दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते, त्यांच्याकडे पण आम्ही निवेदन दिलेले आहे. त्यांनी पण माननीय आयुक्त यांना सांगितलंय की यांच्या प्रस्ताव यांच्या अर्जावर लवकरात लवकर विचार करून तात्काळ प्रस्ताव माझ्याकडे सादर करा असं माननीय मुख्यमंत्री यांनी आयुक्त यांना सांगितलेलं आहे. तरी पण आज अजून आमचे त्या पत्राची म्हणा किंवा त्या मुख्यमंत्र्यांनी यांनी दिलेल्या सूचनेची कोणत्या प्रकारची दखल घेतलेली नाही. तर आम्ही सगळ्यांच्या वतीने आमरण उपोषण चालू केलेले आहे. तर सगळ्यांना विनंती करतो, शासनाला विनंती करतो की आमचा प्रश्न हा लवकरात लवकर मार्गी लावा आणि आम-, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य करावा.
नमस्कार, आम आम्ही स्वतः प्रकल्पग्रस्त सागर दुपलोंडे. आज आमच्या प्रकल्पग्रस्त पाणी कृती समितीच्या उपोषणाचा अकरावा दिवस आहे. परिस्थिती आज अशी आहे की शासनानं आमच्याकडे कोणी ढुकून पाहत नाही, प्रकल्पग्रस्तांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पण मध्यंतरी माननीय मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये माननीय मुख्यमंत्री तसेच माजी मा माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली मिटिंग झाली. माननीय मुख्यमंत्री तातडीने माननीय नगरपालिका आयुक्तांना तातडीने प्रस्ताव तयार करून शासनाला सादर करायचं असं सांगितलंय. पण महा-, महानगरपालिका त्याला उडवाउडवीचे उत्तर म्हणा किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करते हेतू पुरस्कार. त्याचबरोबर मा-, आमचे मागण्यांसाठी साधारण पाच गावाचे लोक, धोंडेगाव असेल, काश्यपनगर असेल, इंदिरानगर असेल, देवरगाव असेल, वैष्णवाडी असेल, भोकरपाडा असेल, अशा प्रमाणातले खूप मोठ्या प्रमाणात आमचे प्रकल्पग्रस्त आज उपोषणाला बसले आहेत.
यावेळी सागर लोंढे, संजय गायकवाड, सागर पिंपळके, दिलीप गायकवाड, पांडुरंग बेंडकोळी यांच्यासह धरणामध्ये जमिनी गेलेल्या प्रकल्पग्रस्त कुटुंबातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.